किती मस्त दिसायलाय ग.
बघ पोरगी झाली असती तर किती भारी झालं असतं गे माय.
लय छान दिसायलाय गे माझा नवरा गे.
किती छान दिसायला आहे का नाही?
माझे किती बोट मोडले.
टाका मला, टाका काय उतरून तिकडं फेका.
त्याच्यावर
हो माय
जाऊ दे की का
का निघलं किती काढले किती?
निघाली. दम दम दम
ए थांब, डंग चिंग
नाही थांब शेंबट
दम आहे.
डंग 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 डंग
नकुशा लगेच दंग चिंत दडंग दंग.
डंग चिंग डंग डंग.
चांगली बसलेली काढली मग आईला असं तोंड. हा तुला काय सांगितलं जा की कर.
आंघोळ कर रेशमे.
अहो थांबा की पाणी तापायलंय.
तापलंय तापलंय कर पडदे.
ते गार पाण्यानं आंघोळ घालून मारून टाका त्यांना.
काय बघायला लागले?
बघा कशी आहे माझी पोरगी, कशी माझी नदी आहे ही.
माझे तर कोडकोर बोट मोडले बाबा.
माझी गवतावरली गवळण आहे का ही? हो हो गो माझी, हो हो गवतावरली गवळण आहे.
बाई फरकल नाही का गं एखादा काकूचा काळा फरकल कुठं?
तिकडं आहे,
आयोला पोरीचं तर किती भारी दिसत
हा
तिथं आहे की एक चॉकलेटी बघ
कुठं हाय ना
बघा.
तिथं
चॉकलेटी
आमचा junior sangha
ठेव
घरात आहे, जा तिकडे घरात पलीकडे त्या ह्याच्यावर रेशमा
नथनी घातली तर कसं दिसायला?
ए इकडं साईडला
त्या ह्याच्यावर.
पुरी सारखा दिसायलाय बाबा, लय मस्त दिसायलाय.
मध्ये बघ ना, मधल्या ह्याच्यावर.
I I junior संघा एक
अगं बाय पोट वाजायले का खालून काम करायले?
नाही नाही पोट वाजायला
थांबा इकडं अशी बसली
हा
सारखं मला चला
इकडं
इथे बसतीस जा.
बघू दे.
इकडे
पलीकडे सर जरा तू.
काय तोंडाला बघ.
हा तसा
तोरणाचा पुसा किती आदोदे
ए junior sangha आले ले ले ले.
ये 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 ये.
हे ज्युनियर संगीन आहे आमचे संगीन.
हो हो ज्युनियर संगीन आहे, ज्युनियर संगीन. हात काढ.
किती छान आहे वाघ.
आता काय बघायला असं कर की फक्त त्याला
अगं बाया
ओ लो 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 ओ लो लो लो.
मला काय दिसन
ते कसा हसतोय. हो हो कसे वाघ माझा दिसतोय.
माझी वाईट नजर काढायली भारी लागल.
बघ पोरगी झाली असती तर किती भारी झालं असतं ग माय. हा म्हणजे पोरगच होऊन आलं माय आम्हाला.
माय नाही दिसायलाय गो माय.
आम्हाला नव्हतं पोरग पाहिजे.
भारी दिसायला खरं.
हा
छान वाटायला लागलाय का ती मासोळी इथे बघा त्या ह्याच्यावर कार्टून वाली.
ते आकावाने बोल की.
हा मला आकावणी येत नाही की र, काय करावं आता.
ततमाय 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 काय करते माय?
ए ज्युनियर संघा, ए ज्युनियर संघा, ए ज्युनियर संघा, काय करायली गं तू?
<laughs>
काय करायली?
ह्या इकडं
कशी
काय करते
नकुशा
बघते गं मायो?
माय?
कशात करायली?
शेंगदाणे पार फुटेल तुम्हाला वाटायला लावलेत मी.
आता मायो, आता काय करायली गं तू?
आणा इकडं भाजी झाली.
हो
आता काय करायला लागली? आता नाही वाटलंच नाही
नाही का वाटलं इकडं आणा, मी वाटते.
हा
ए ज्युनियर संघा,
कशी दिसायली पोरगी माझी, तशी दिसती या, कशी माझी वाघीण दिसती या बघी.
मला आला काय बाई रात्री लय आता
तेव्हा तेव्हा
आ, आ,
बघ
बाई त्याला आता घेतलं नाही उचलून तर कसा बिबडी काढीत होता.
काय झालं?
कसलं बिबडी काढायला रडायला.
करतो जास्त एकच असते. आव आव ते ह्याला बोलल्यासारखं त्या हा का ते जत्रा
आओ आओ केलं ना.
नाही करते.
पिक्चर म्हणजे नाही का ते
आव
हा येडीची
ओ
अ अ अ अ
ना तुला.
अ अ
करते ते.
काक काक.
आव ते आव केलं आणि ते बी आव करते माहितीये का?
इकडं
मी
ए ज्युनियर संघा, ए
अंगावर
कसा बघा लोण्याचा गोळा दिसायला ग माय.
ज्युनियर संघा, काय बघायला लागलं गे आता माय काय दिसायली गई बाई मी त्याला आहे का नाही अश्विनच बाई नीट आहे का हसायला होता.
उगाच घालून बघितलं बाय मी सरळच आपलं. होय उगा म्हणलं चिटकावा तर लयच भारी वाटत.
सुनबाईने काय घातलंय ते? टोपी काढ किती काय
काय माय टोपी तोंडन.
गबस
बाय
बघा आता. हा हो कर.
बाबू तर आव केलं ना ते कसं करते माहिती का? ओ करते मला बघ बघू.
ए, घ्या इकडे शेंगदाणे, भाजी झाली.
हा
ते junior sangha नाही आज, ज्युनियर संगी नाही.
आज संगी नाही संगीन ही संगीबाई आहे, संगूबाई संगूबाई ज्युनियर संगूबाई आहे ताई आज.
नाही नाही बघ आज ज्युनियर चालू आहे. हा
आता बघा मी खेळवल्यावर कसं होतंय, जाऊन थोडं सरक तिकडे.
आता
बघ सर, तू सरक
राहू दे
आता खाली कर
तिकडे थोडं सरक.
आणि कसं तिकडं.
थोडं सर
बघा आता इकडे बघा.
चुभती है तन्हाई. कसा आवाज आहे माझा?
आता शिंगरच्या वरला कलाकाराच्या वरला
आता माय का दिसायली गई ही लाईन माझी. आता माय काय बघायली?
माझी हेलोनी नाही काही हेलोनी नाही.
अच्छा माय अच्छा माय काय करायली?
हा
हा उरका की, उरका की ग,
अच्छा माय काय करायली?
ए आवलाय लाव की बाबा.
उरका की जरा, उरका.
ए आवल की काय खबर असता या
जाऊ का त्यांचं ब्लाऊज त्यानं मला दिलंय, मला उसवा म्हणल्या तर मला म्हणल्या मला चष्मा लागलेला आहे, मला दिसत नाही.
काय ती बुलाव जाण बुलाव जाण बुलाव जात हाय माय उजडलं तस
काय करू आता माय मी तरी आई सांगा बरं तुम्हीच.
का
कानाला दोऱ्या बांधायच्या, दम काढा.
काय तर अगं आम्हाला रानात जायचं असेल काढून द्या का तुम्ही तुमचा इळभर कशा घालीत बसायचा घरी
हे बी त्यांना घेऊन जायचं की तुम्हाला.
त्यांना असं बाहेर कुठं जायचं म्हणलं की तिसरं काम काढीत बसतात ते. हिथं तर असं आहे बाबा टकोर हलायचं,
का
त्या रेशमाला
हे काम नाही धडायचं, पण लय तुझं तर तिला सगळे ह्याचं पुन्हा उत्तर तिनं बरोबर ठेवलेलं असते
एक
बरोबर असतंय
शोधून.
काढायचं कसं नाही मी
काकातलं काढायचं आणि बाजारात
हा
करते म्हणून आहे का?
मांडायचं.
काय बी बोलत जाऊ नका, नीट जे आहे ते बोलत जा.
हो आम्ही तर अजून नीट आहे ती बोलत जा.
ब्लाऊज
मग आज ते
तुझं संबुळ गोंधळावानी चालू द्यात जा.
ते रेशमाला घ्यायचं म्हणायला लागले, त्यांना नाही ब्लाऊज, त्या म्हणतात मला चष्मा लागलाय, मला दिसत नाही, मला शिलाई उसवून द्या. मग काय करायचं?
ती घोट धरायला लागलाय ते बघ.
माझंच खरं दोघं जण तुम्ही म्हणता.
आमचं आमचं उरकं नाही बाबा, आम्हाला काय बोलायचं नाही, आमचं आम्ही उरकून बसलो सगळं.
आई तसं बोलायचं नसतंय.
ए, तुम्ही
तुम्हाला काय तिकडं
पाहिजे त्या दोघांची
घेते.
गिळायचंय म्हणून तुम्ही उरकून बसला द्या दुपारा. मासे आता मरणाचे पातीला भरून मासे घेतलेत तिकडे, आता मच्छी फ्राय करायची, मच्छी बिर्याणी करायची, माशाची भाजी करायची.
मग कशाला म्हणते
आता खन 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 खायला तुम्हाला तर तोंड तिथं चालणार आणि तुम्हाला नाही आवरून कसं जमल?
मग कशाला म्हणते आम्ही आहोत सास
हा
बघ माझा कसा हिरो बघतोय.
असू ना.
मला उगाच रिकामं दुमडते
ते काय आयच्या पिठावर रिगुट्या मारायला हजारात खायचा कोण सांगत आहे की बाई ह्याला आज मी नव्हतं बाई सांगितलं ह्याला.
पण देत आहो की, देत आहो की तुमच्या हाताखाली तुमच्या मोठ्या लेकानं सांगितलं तिथं मासे धुवाय आलता तवा. हा कळलं का आता टाकामध्ये घुसला का? ती पोरगा संत पडला तिकडं.
बरं झालं टाळक्यात माझ्या गुतीविलं ते घुसत नव्हतं
तुमच्या कलकलनं.
मग कळतंय व टाकामध्ये घुसल्यावर मग तुम्हाला ऐका नाही सांगितल्यावर पण नाही कळत म्हणून म्हणले या.
ते. बरं झालं माय सांगितलं, माझ्या कानाचे पडदे फाटायची येळ आली.
काय माय मावशी बोलता नाही ना उगा लय लाडाचे आहोत.
हो आवल माय आवल तुझा बी उरक फरफर
माय उरका की ग लवकर.
माझं काय काम आहे हो?
बरं मावशी, आता आम्हाला बोलायचं नाही.
ती डंपर कर की रिकाम.
तुमच्या घरामधल्या कुणाचं उरकलंय का बघा बरं अगोदर ती.
करायचंच नाही.
आता तुम्हाला एक लोकाच्यात खायचंय म्हणून उरकून येताव पाटत
माय मावशी, तुमचं पण आम्ही काम करतो किंवा
अहो जानू मावशी, आमचं हॉल पुसून झाला, किचन पुसून झालं, पॅसेज पुसून झाला, भाजी भाकरी
चिपड तो तोडीतच येताव.
आमचं सगळं काम झालं की.
झाली, तुम्हाला बांधून द्यायला भात झाला, वरण झालं, भाकर झाल्या, चपात्या झाल्या, भांडे झाले, धुणं झालं. आता तुम्हाला वाट लावायची तुमच्यावर नाही आमचं आयत्या पिठावर रेगुट्या मारत बसायला कळालं का?
होय की
आम्हाला सगळं उरकून द्यायचं, वाट लावायचं या तुमच्या अंगणाचं अजून तुम्ही
नीट बोलतीस ग.
आता लय बोलते या, लय किती बोलते, हाय तेवढंच बोलते की.
झाडून सुद्धा काढलं नाही, पावसा अंगण आहे माहितीये का?
अगं माय, ही पुसलंस का? हा, अगं आम्ही सगळं सडा सारवण केलं या, सगळं धुणं
कोणतं बया बया
आता तांबडा फुटाय आणि घुबड उठायच केला असल माय.
बिना धुतलंय. काय बोलता माय मावशी, आम्हाला बोलावं लागतंय
आता जाऊन बघितलं की हेच मला सांगत आले का अंगणाला स्वच्छता आहे म्हणून.
हो
का?
तुमचा धुणं अगोदर,
आम्ही चांगले माणसं आहोत. तुमचा धुणं तिथंच पडलंय, भांडे तिथंच पडले तर.
ती लेकराचे आहे डबल बारीच.
अहो धुतल्याला धुणं आहे माहिती, ते लेकराचं डबल बारीच आहे ती,
काय बोलती पांढऱ्या तोंडाची पालीवणी
आणि ते वाळलेलं धुणं आहे.
जान मावशी तसले बोल जाऊ नका सोनाला माझ्या.
तोंडाची.
हे वाटलं तर येत जा घरला, नाही तर येत जाऊ नका.
बया बसा माय गप बसा माय, मायाचे आणि दगा देऊन जायचे. ते आहे का तिकडं?
नाही
रावणी केसाचे तू नाही गपचीप बसलीस का? काहीतरी बोल की ग.
मी बोलते ना तुम्हाला एकदाच पुन्हा कशी तुमच्या जिपरीचा आज घाणा करते, तिथं रस्त्यालाच बाहेर फरफरा ओढून काढी.
तर काय मी झोपी जाईन का? लिंबू
आला होती आला होती तर वट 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 लावली कवर पासून.
लिंबू सारख्याच फेकीन, कळलं का?
हो
चिवडातल्या
हा.
ठीक आहे.
बिनकुळीवानी वाटा वाटा करायलेल्या असत्या सारख्या.
हा, आजचं काय काय नियोजन आहे रानामधलं? कोप बनवायची, काल कुपाटे लागले सगळ्या हाताची, पायाची, अंगाची.
कोप बनवायची.
सरपण तोडता तोडता, मिडी तोडता तोडता आता ह्यांना उगं आई तर उन्हाळ्यामध्ये बसायला मजा येईल उगं.
हो लय पसरा त्या तिथं परड
थांब की.
हा, उन्हाळ्यामध्ये मस्त गारट्याला.
पसारल्यावानी उन्हाळ्यात.
मम्मी कशी कशी भेय लागली मेंढरावानी केसाची. ही बघा,
भ्यावं लागतंय की सासा सुनाला.
ही बघा मासे.
बया लोकाची कडी धाव धाव हाडी ना आपल्या कडीला तांबुरा पाडी, ह्यालाच म्हणतात.
ऐ अहो मावशी नाही असायला की.
हा, ही काय आहे मासे. आता ह्याचं काय करायचं?
ए माये कसली मै दिसायली भारी अगं माय.
तुम्हाला एक मासा दाखवू का? लांब मासा आहे बघा, असा मासा आहे. तुम्हाला ह्याच्यात बघायचा आहे का?
चला वळवळ होईना का नाही?
लय भारी.
हा, ही धनेगावच्या तळ्यामधले फेमस मासे चिलापी. आज ह्याचं अरे
रानात आगमन होणार आहे.
नाही त्याचं कांड पाडायचंय
कोणचा मासा आहे का? लांबचुची आहे काय?
हा
आयला आलाय का आपल्या धरणामध्ये लांबचुची?
मग
हा मग
हा, चला नियोजन काय काय आज ह्याचं काय काय करायचंय? मच्छी फ्रायची रेसिपी करायची का
ह्याची भाजी मच्छी फ्राय रेसिपी करायची पुन्हा.
हा
रेसिपी
आज? आज ही बनवायचं काय?
काय काय बनायचंय?
ही माशाची बिर्याणी, मच्छी बिर्याणी येते.
अरे देवा, ती कशी असते आता? तुला येत असेल बाबा, तूच कर.
बघा
मासा किती कमालीचा आहे बघा ही मासा. कुठून आला की माय?
हा, माशाचे काय काय बनवायचं आहे काय ह्याचं?
तळ्यात आलाय, कुठून आला नाही.
माशाची भाजी बनवायची, पुन्हा मच्छी फ्राय बनवायची, पुन्हा माशाची, पुन्हा ही अजून काय बिर्याणी, मच्छी बिर्याणी.
हा हा भाजी बिर्याणी. हा ती काय काय असं
हे सगळं सामान घ्या घरी येऊन, तेल मीठ.
तुम्ही नेमकं रानात काम करायला जायला लागला, कोप करायला का तिथं नुसतं खाया जायला.
गिळाय बी लागलं की तुला काय इथं बसून कारण द्यायला.
बाई,
तुझ्या बायकोला तेवढंच काम आहे का रे?
तिथं काम केल्यावर काय खातेला पुन्हा आयत्या टायमाला?
शांत बसा, शांत. होय रे, होय, तुझ्या बायकोला तेवढंच काम आहे का रे?
तुम्हाला घरून बांधून दिले की एवढं मोठं ते खाली.
इकडं गेलं की तुम्हाला गिचायचंच पडलेलं असतंय, तिकडं गेलं की गिचायचंच पडलेलं असतंय.
मग तुम्ही काम करून खाता जास्त.
माणसाला काही खायचंच नाही.
धाडाभर खातात की धाडाभर खातात आणि तरी पण खायलाच मागतात.
बघा त्या सुनबाईला
तिनं वाऱ्याकड तोंड केलेलं असतंय, तिचं वाऱ्याकड तोंड असतंय.
माणसानं माणसानं कसलंच
तिला तर इतकं इतकं लागत आहे माहीत इतकं इतकं.
बाई, मी थोडं थोडंच खाते या.
ए ज्युनियर संघींची ही पडली रे, नथनी
नटनी.
नसनी नस.
पडली.
हो म्हणायला या.
अल ल junior सांगायला बी घ्या तिकडे मासे खायला, मच्छी फ्राय खायला.
हो हो
त्याला आता मालिश करा, नंबर एक आंघोळ घाला, घासून चोळून मस्त लेकराला.
हो.
मला हात धुऊ दे.
बाहेर आणू नका त्याला आता इकडं.
हो का अजून मच्छर हे किती चावले तर
चला आता घ्या उरका सामान घ्या सगळं, चटणी, तेल, मीठ, कांदा, लसूण सगळं घ्या.
ए, चला तुम्हाला भाकरी
बघा मच्छर किती चावले तर.
एका
भाकरी
हा.
हाताला किती चावले, चार ठिकाणी फोड आले.
देते, आणा मला भाकरी पटकन.
अगं गं इथं पण.